नमस्कार, मी सोहन जयस्वाल. Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral चॅनल, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन्स.
शरद पवारांचा खास प्लॅन, महादेव जानकरांना माढ्यातून पाठिंबा आणि बारामती सुरक्षित करणार, चर्चेला उधाण. देवेंद्र फडणवीस भाजपमध्ये आहेत तोपर्यंत मतदान करणार नाही, सोलापुरात मराठा समाजाने घेतली शपथ. शिरूर लोकसभा मतदारसंघात अजितदादांची वाढली डोकेदुखी, सर्वपक्षीय नेत्यांनी केला विरोध. कोण कशाला जरांगेचा घात करेल, त्यांचं नाटक मराठा समाजाच्या लक्षात आलंय, छगन भुजबळांचे जरांगे पाटलांवर पुन्हा टीकास्त्र. शिंदे फडणवीस सरकारमुळे कलाकारांना राजश्रेय, सोनाली कुलकर्णी व्यक्त केल्या भावना, शिंदे फडणवीस सरकारचे केले कौतुक. अखेर घाटणे बॅरेजमधून मोहोळसाठी पाणी सोडले, राष्ट्रवादी कार्यकर्त्यांकडून पेढे भरवून पेढे वाटून आनंद व्यक्त. वंचित बहुजन आघाडीची प्रत्येक तालुक्यात वोटिंग बँक, मविच्या लोकसभेच्या जागा वाटपावरून शरद पवारांचं मोठं भाष्य. माझ्या विरोधात अकोल्यातून निवडणूक लढवावी, प्रकाश आंबेडकरांचं PM Narendra मोदींना खुले आव्हान. माढा लोकसभेसाठी अजितदादा पवार गटाची बुधवारी महत्त्वपूर्ण बैठक, उमेश पाटील यांनी दिली माहिती. शरद पवार नंतर आता माढा लोकसभेत अजित पवारांचे लक्ष. महिला कार्यकर्त्यांच्या माध्यमातून फडणवीस यांचा माझ्यावर आक्रमण करण्याचा डाव, मनोज जरांगे पाटील.